होत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबावही आणू पाहतात की हा अध्यादेश मागे घ्या.
दबाव नाही, आम्ही आम्ही दबाव आणि आणू इच्छित नाही, आम्ही हे स्वीकारतच नाही आहोत. त्याच्यामुळे एखादी गोष्ट ते जर का लादणार असतील तर आम्ही आमच्या वतीने हा विषय संपवलेला आहे.
हा.
आम्ही जी आरची होळी केलेली आहे, त्याच्यामुळे आता तो जी आर आहे असं मानण्याचं कारण नाही. कारण एखादी गोष्ट, जसं मी वारंवार सांगितलंय की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लागू देणार नाही.
नाही, पण उद्धवजी उद्धवजी पाच जुलैला पाच जुलैला मोर्चाची
ही जर उद्या जी आर जर जी स्थगित करण्यात आला,
पाच जुलैला
हाक आहे, पण आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
आनंदाची गोष्ट आहे, कोणतरी एक धाडस दाखवतोय, सगळेच जण गुलाम झालेले नाहीयेत, त्याच्याबद्दल कौतुक आहे. आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये. मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना, मी म्हण मी असं म्हणेन की सगळ्यांचीच मुलं त्या वयातून मोठी होत असतात, त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण भार टाकणार हा सुद्धा एक मोठा विषय आहे.
नाही, पण उद्धवजी असं म्हटलं जातंय की हालचाली सुरू आहेत हा अध्यादेश मागे घेण्यासाठी आणि कदाचित एक समिती स्थापन केली जाईल तज्ज्ञांची आणि त्यानंतर मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असंही म्हटलं जातंय.
मला असं वाटतं मग त्या त्यावेळेला आम्ही अभ्यासगट केला होता, तो त्याच्याचसाठी होता, पण त्या अभ्यासगटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये. एक देखील बैठक त्याची झाली नाही आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला, हा कोणी लादला, कोणाचा हा दुराग्रह आहे हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरं होईल.
नाही, पण आजचं आंदोलन आजचं आंदोलन आजचं आंदोलन हे नाही नाही उद्धवजी, आजचं आंदोलन हे झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा खूप आजचं आंदोलन झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा भव्य मोर्चा असेल, त्या दृष्टीनं
छोटा एक हिंदीत बोला, छोटा हिंदीत. आजचं आंदोलन ही झलक होती का फक्त?
महा नुसता भव्य ना, महाभव्य मोर्चा असेल.
नियोजन. okay okay जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
Okay, thank you, thank you, thank you. चला चला, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.